प्रत्येक लोकसभा मतदारसंघाची आपली स्पेशल अशी एक आयडेंटिटी असते. अकोल्याबद्दल बोलायचं झालं तर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांच्या उमेदवारीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात ठळकपणे उठून दिसणारा हा मतदारसंघ. तसं पाहायला गेलं तर मागील चारही लोकसभा निवडणुकीत आंबेडकरांचं मोठ्या लीडनं पानिपत झालंय. भाजपचे संजय मामा धोत्रे सलग चार वेळा या मतदारसंघातून खासदारकीवर कायम आहेत. इतकंच काय तर मोदी सरकारच्या दुसऱ्या मंत्रिमंडळात धोत्रेंच्या वाट्याला कॅबिनेट राज्यमंत्रीपदही आलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव एकोणीसशे नव्याण्णवचा अपवाद वगळता या मतदारसंघावर भाजपचा वट आहे. Congress च्या सहकार्याने दोनदा खासदार झालेल्या आंबेडकरांना त्यानंतर मात्र मतविभाजनाचा फटका बसत आलाय. त्यामुळे सध्या विद्यमान खासदार Sanjay Dhotre हे आजाराने त्रस्त असल्यामुळे नक्की उमेदवारी कुणाला द्यायची असा पेच भाजपसमोर असताना आता प्रकाश आंबेडकरांच्या खासदारकीच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या आहेत. फक्त प्रश्न उरतो ते एकट्याने या निवडणुकीला सामोरे जाणार की महाविकास आघाडीच्या सहाय्याने ते अकोल्याचा गड पुन्हा खेचून आणणार. Akola लोकसभेच्या स्थानिक राजकारणाचा आणि ग्राउंड रियालिटीचा सविस्तर आढावा घेऊयात लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आधी Congress चा एक हाती वर्चस्व असणारा Akola Loksabha मतदारसंघ एकोणीसशे एकोणनव्वद नंतर भाजपकडे झुकला तो कायमचाच. प्रकाश आंबेडकरांचे दोन विजय वगळता या मतदारसंघावर कायम भाजपचा झेंडा फडकत राहिलाय. Sanjay Dhotre यांच्या रूपानं भाजप या मतदारसंघातून सलग चौथ्यांदा निवडून आलाय. असं असलं तरी या मतदारसंघात Congress ला आणि वंचित बहुजन आघाडीला हक्काची वोट बँक मिळाली आहे. प्रकाश आंबेडकरांचे दोन विजय वगळता या मतदारसंघावर कायम भाजपचाच झेंडा फडकत राहिलाय. Sanjay Dhotre यांच्या रूपानं भाजप या मतदारसंघातून सलग चौथ्यांदा निवडून आलाय. असं असलं तरी या मतदारसंघात Congress ला आणि वंचित बहुजन आघाडीला हक्काची वोट बँक आहे. मात्र मतविभाजनाचा फटका बसून प्रत्येक वेळेस भाजपचेच पारडे अकोल्यातून जड होताना पाहायला मिळतं. वंचितचा महाविकास आघाडीसोबत सूर जुळला तर Prakash Ambedkar अकोल्यातून आरामशीर निवडून येतील असं चित्र आहे. मात्र याच वंचितला आघाडीत सामावून घेण्याचा खल काही अजूनही निष्कर्षापर्यंत जाऊन पोहोचलेला नाहीये. असं असतं तर दोन हजार एकोणीसलाच आंबेडकर दिल्लीच्या दरबारी पाहायला मिळाले असते. पुढे जाण्याआधी आपण अकोल्याचं राजकारण कोणत्या वळणांनी पुढे आलं याचा थोडक्यात आढावा घेऊयात. एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत हा मतदारसंघ Congress चा बालेकिल्ला होता. अगदी जनता राजवटीच्या काळात संपूर्ण देशात Congress चे पानिपत झालेले असताना या मतदारसंघात Congress चे तेव्हाचे बडे नेते वसंत साठे या मतदारसंघातून निवडून आले होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये मधुसूदन वैराळे यांच्या रूपाने या मतदारसंघात Congress ला शेवटचा विजय मिळाला होता. त्यानंतर या जिल्ह्याच्या राजकीय क्षितिजावरून Congress हद्दपार झाली आणि मतदारसंघावर भाजपचं एक हाती वर्चस्व आलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव अशा दोन टर्म प्रकाश आंबेडकरांनी Congress चं बोट धरत दिल्ली गाठली.
मात्र यानंतर आंबेडकरांचा Congress सोबत बिनसल्याचा फायदा भाजपला झाला आणि सलग चार वेळा Sanjay Dhotre अकोल्यातून खासदार झाले. त्यावेळेस त्यांचे प्रतिस्पर्धी असणारे आंबेडकर कधी दुसऱ्या तर कधी तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. मात्र आजही भाजपचा हा बालेकिल्ला Prakash Ambedkar ओढून आणू शकतात याची पुरेपूर कल्पना Congress सह महाविकास आघाडीच्याही घटक पक्षांना असल्यामुळे वंचित आघाडीमध्ये इन झाली तर आंबेडकरांचं तिकीट कन्फर्म असणार आहे. दुसऱ्या बाजूला दोन हजार एकोणीसमध्ये धोत्रेंना मोदींच्या दुसऱ्या मंत्रिमंडळात शिक्षण, माहिती तंत्रज्ञान आणि दळणवळण खात्याच्या राज्यमंत्रीपदाची धुरा सांभाळायला मिळाली. मात्र जून दोन हजार एकवीसमध्ये आजारपणामुळे त्यांनी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला. राजीनाम्यानंतर ते दुर्धर आजाराने अंथरुणाला खिळलेले आहेत. त्यामुळे त्यांना यंदा तिकीट मिळण्याची शक्यता धूसर असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे भाजपकडूनही तोडीस तोड उमेदवार देण्यासाठी आता चाचपणी सुरू केली आहे. यामध्ये धोत्रे यांचे भाचे आमदार रणधीर सावरकर, भाजपचे Akola Loksabha प्रमुख असलेले Sanjay Dhotre यांचे सुपुत्र अनुप धोत्रे, पत्नी सुहासिनी धोत्रे, माजी गृहराज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील आणि भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजय मालोकार यांच्या नावाच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. संजय राऊतांकडून प्रकाश आंबेडकरांच्या नावावर याआधीच शिक्कामोर्तब करण्यात आला असला तरी जर का वंचित आणि महाविकास आघाडीचे सूत जुळले नाही तर ठाकरे गटांकडून अकोल्याच्या जागेवर क्लेम केला जाऊ शकतो. Congress च्या सतत होत असलेल्या पराभवाचं कारण समोर करत ठाकरे ही खेळी खेळू शकतात. माजी आमदार गजानन दाळू गुरुजी आणि सरकार नेते तथा बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सेवकराम मामा ताथोड यांच्या नावाची चाचपणी सुद्धा पक्षाने याआधीच केली आहे. मराठा पंचवीस, कुणबी बारा आणि दलित वीस टक्के असल्यामुळे हे तीनही फॅक्टर इथल्या निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे याची गोळाबेरीज करूनच प्रत्येक पक्ष आपली राजकीय रणनीती आखत असतो. रखडलेला औद्योगिक क्षेत्राचा जाळ, पायाभूत सुविधांचा अभाव आणि आरोग्य सुविधांची वाणवा या मुद्द्यांची काळजी यंदाच्या निवडणुकीत उमेदवारांना राजकीय जाहीरनाम्यात घ्यावी लागणार आहे. बाकी प्रकाश आंबेडकरांचा खासदारकीचा वनवास संपणार का? भाजपचा बालेकिल्ला आता तरी महाविकास आघाडीच्या पाठिंब्यानं आंबेडकर मिळवणार का? जनतेच्या मनातील खासदार कोण ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.